swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 61वा. पांडुरंग शास्त्रींचा संताप योग्यच होता, कारण परिषदेला प्रारंभ होऊन 3 दिवस झाले होते, पण या 3 दिवसात कुणीही त्यांना बोलू दिलं नव्हतं. ती गोष्ट त्यांच्या मनाला अतिशय लागली होती. अशा तऱ्हेनं अपमानित अवस्थेत उरलेले 7 दिवस तिथे व्यतीत करणं त्यांना अशक्य होऊन गेलं होतं. म्हणूनच मगनभाईंपुढे त्यांनी आपलं मन आता मोकळं केलं होतं. त्यांचं संतापयुक्त बोलणं ऐकून मगनभाई शांतच होते. मगनभाई हाडाचे व्यापारी. व्यापारात मान अपमान या गोष्टी दूर ठेवायच्या असतात हे ते चांगलं जाणून होते. मन शांत ठेवण्याची त्यांना सवयच जडून गेली होती. परंतु पांडुरंग शास्त्रींचं तसं नव्हतं. कमालीची तेजस्विता त्यांनी बालपणापासूनच जोपासली होती. तेजस्वी पुरुषाला विनाकारण झालेला अपमान मुळीच सहन होत नसतो. त्यातल्या त्या तरुण माणसाला तर तो अधिकच जाणवत असतो. पांडुरंग शास्त्री तेजस्वी होते आणि तरुणही होते, म्हणूनच ते मनस्वी संतापले होते. त्यांना शांत करण्याच्या हेतूनं मगनभाई म्हणाले, आपण आणखी थोडी वाट बघू. आणखी कसली वाट बघायची? हे बघा, येत्या 2 दिवसातही हे असंच चालू राहिलं तर तुम्ही म्हणता तसे आपण इथून लगेच निघून जाऊ, मग तर हरकत नाही ना. पण आणखी 2 दिवस वाट बघावी असं मला वाटतं. संतापाचा उद्रेक थोडा कमी झाला होता, त्यामुळे आणखी 2 दिवस थांबायचं पांडुरंग शास्त्रींनी मान्य केलं. दुसऱ्या दिवशी ठराविक वेळी सर्व तत्वज्ञ मंडळी सभागृहात जमली. त्यानंतर रीतसर अध्यक्षांची निवड झाली. सकाळच्या सत्रात विज्ञान आणि तत्वज्ञान हा विषय होता. निरनिराळ्या तत्वज्ञांची भाषणं सुरू झाली. पांडुरंग शास्त्रींनाही आपले विचार मांडायचे होते. 2-3 वेळा त्यांनी हात उंचावून अध्यक्षांना अनुज्ञा मागितली, पण अध्यक्षांनी त्यांना अनुमती दिली नाही. स्वतःची ओळख करून देणं हे माझ्या संस्कृतीत बसत नाही, या त्यांच्या चिठ्ठीतल्या वक्तव्यामुळे प्रत्येकाचा अहम दुखावला होता. म्हणूनच ती तत्वज्ञ मंडळी त्यांची उपेक्षा करत होती. आपले विचार मांडण्याची एक सुद्धा संधी त्यांना आत्तापर्यंत मिळाली नव्हती. मनात पुन्हा संताप दाटून आला होता. परवा इथून निश्चित निघून जायचं असं त्यांनी तेव्हाच मनाशी ठरवून टाकलं. त्यामुळे सतत होत असलेला अपमान त्यांनी आता फारसा मनाला लावून घेतला नाही. शांतपणानं ते आपल्या जागेवर बसून राहिले.
दुपारच्या भोजनानंतर संध्याकाळचं सत्र सुरू झालं. त्या परिषदेमध्ये दिवसभर गंभीर विषयांवर चर्चा होत असे, तर संध्याकाळी हलके फुलके विषय चर्चेत चर्चिले जायचे. त्या दिवशी संध्याकाळचा विषय होता अवतारवाद. पांडुरंग शास्त्री तेव्हा मनाशी म्हणाले, आता मला बोलण्याची संधी तुम्हाला द्यावीच लागणार, कारण आमच्याकडेच अनेक अवतार झाले आहेत. तुम्ही तर अवतार मानितच नाहीत. अध्यक्षांनी विषय मांडल्यानंतर त्यांनी डॉक्टर कॉम्प्टन यांना प्रथम विचार मांडण्याची संधी दिली, कारण दुसऱ्या कुणाकडे अवतारवादाविषयी बोलण्यासारखं काहीच नव्हतं. काहीतरी बोललं पाहिजेच म्हणून डॉक्टर कॉम्प्टन बोलायला लागले. ते म्हणाले, जर अवतार मानायचा असेल तर येशू ख्रिस्त आणि श्रीकृष्ण यांच्याविषयी आपल्याला विचार केला पाहिजे. मग अवतारवादाविषयी थोडा शब्दच्छल करून त्यांनी आपला मोहरा श्रीकृष्णाकडे वळवला. ते म्हणाले, भारतात श्रीकृष्णाला अवतार मानतात, ती गोष्ट चुकीची आहे. माझ्या मते श्रीकृष्ण हा एक सज्जन माणूस होता. कंस, जरासंध, कालयवन, कालनाग यांच्यासारख्या दुष्टांना मारणारा कृष्ण सर्वसामान्य लोकांवर प्रेम करणारा सात्विक पुरुष होता. मुत्सद्दी राजनीतिज्ञ होता. अन्यायाविरुद्ध झगडणारा, गरिबांवर प्रेम करणारा. श्रीकृष्णाविषयी डॉक्टर कॉम्प्टन यांच्याकडे असलेला माहितीचा साठा संपत आला होता. त्यांचं भाषण संपल्यानंतर अमेरिकेच्याच रुडफ्रेंना बोलण्याची संधी मिळाली. ते म्हणाले, श्रीकृष्ण एक महापुरुष होता यात संदेह नाही. त्याच्यासमोर जेव्हा खोटं, वाईट किंवा असत्य आलं तेव्हा त्यानं त्यांचा नाश केला. ती गोष्ट चांगलीच होती. सात्विक आणि नैतिक दृष्टीनं मानवानं कसं वागावं, कसं असावं हे त्यानं समजावलं. पण म्हणून काही तो भगवंताचा अवतार ठरू शकत नाही. येशू ख्रिस्त अवतार होता. जर कोणी भगवान असेल तर तो परम कारुणिक असला पाहिजे. येशू ख्रिस्तानं प्रत्येकामध्ये मांगल्य पाहिलं, तसा श्रीकृष्ण अवतारी नव्हता. त्यांचं बोलणं संपल्याबरोबर पांडुरंग शास्त्रींनी हात वर केला. अन्य कुणाचाच हात वर गेला नव्हता. म्हणजेच अवतारवादावर कुणीही बोलणारं नव्हतं. त्यामुळे पांडुरंग शास्त्रींना बोलण्यासाठी अनुमती देण्यावाचून अध्यक्षांना गत्यंतर नव्हतं. त्यांनी बोलण्याची परवानगी देताच पांडुरंग शास्त्री माईकपाशी गेले. त्यांच्या अंगात तेव्हा चांगलाच उत्साह संचारला होता. मिळालेल्या संधीचा ते पुरेपूर उपयोग करून घेणार होते. आपल्या धारदार आवाजात ते बोलायला लागले, Worthy President, brother delegates, torch bearers of knowledge and custodians of peace and prosperity of your national, and sisters and brothers of Japan.
अशा तऱ्हेनं आपल्या भाषणाला प्रारंभ करून त्यांनी प्रत्येकाचे आभार मानले. मग म्हणाले, आज मी तुमच्यासमोर भगवान श्रीकृष्णाविषयी बोलणार आहे. संपूर्ण जगाला मार्गदर्शन करणारा श्रीकृष्णासारखा अद्वितीय पुरुष आजपर्यंत जन्मलेला नाही. तो ईश्वराचा अवतारच होता. तुम्ही अवतार मानित नाहीत, परंतु ईश्वर मनुष्याकार घेतो ही केवढी सुरम्य कल्पना आहे. सर्व धर्मीयांनी याचा स्वीकार केला पाहिजे. मला येशू ख्रिस्ताविषयी नितांत आदर आहे, तसाच आपल्यालाही कृष्णाविषयी आदरभाव असायला हवा, कारण इथे आपण सारे विचारवंत आहोत. येशू ख्रिस्त हा संत पुरुष होता. लव्ह दाय नेबर हे सांगायला तो आला होता. अवतार काय एवढंच सांगायला येईल? तत्वज्ञान, मानसशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र आणि राजनीती ही पाचही दालनं प्रकाशित करण्यासाठी अवतार येतो. एखादं गुलाबाचं फूल असतं, त्या फुलाचं आयुष्य संपलं की ते फूल कोमेजून जातं. पण अवताराचं तसं नसतं. तो केवळ सुगंध देण्यासाठी येत नसून जीवनाचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी येत असतो. पांडुरंग शास्त्रींना काय सुचवायचं होतं ते सर्व तत्वज्ञ मंडळींच्या ध्यानात आलं होतं. पांडुरंग शास्त्री पुढे म्हणाले, श्रीकृष्णाचं जीवन आणि तत्वप्रणाली केवळ त्याच्या काळापुरतीच मर्यादित नव्हती, अन्यथा आज कुणी त्याची भक्ती केलीच नसती. त्याला जाऊन आज 5000 वर्ष पूर्ण झाली, तरी पण आज संपूर्ण भारतात आणि जगात देखील कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जात असतो. श्रीकृष्ण अजूनही आपल्याला मार्गदर्शन करीत आहे अशीच सर्वांची भावना असते. श्रीकृष्ण आजच्या काळात जरी विद्यमान नसला तरी त्यानं दिलेल्या विचारांच्या आणि उपदेशांच्या रूपानं आज देखील तो या जगात नांदतो आहे. त्याचं तत्वज्ञान हे तात्कालिक नसून चिरंतन आहे. कृष्ण भक्त त्याच्याविषयीच्या भावना या शब्दात प्रकट करतात. My obeisance to that master of world, Lord Krishna, the son of Vasudeva, the killer of Kamsa and Chanur, and the delighter of Devaki. Vasudeva सुतम देवम कंसचाणूरमर्दनम Devaki परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. कृष्णानं त्यावेळेचा प्रख्यात आणि बलवान मल्ल चाणूर याला यमसदनाला पाठवलं होतं. कंस मामा आणि इतर काही दुष्ट राक्षसांचा त्यानं वध केला होता. दुष्टांचं तो निर्दालन करत होता, पण सुष्टांवर तितकाच प्रेमवर्षाव करत होता. आपल्या आईवडिलांवरचं त्याचं प्रेम तर काय वर्णावं. आजकाल मुलगा मोठा झाला म्हणजे आईला ओळख द्यायलाही टाळाटाळ करतो. श्रीकृष्णाचं तसं नव्हतं. आपल्या आईवडिलांवर त्याची अखेरपर्यंत भक्ती होती.
श्रीकृष्णाचं जीवन अलौकिक घटनांनी समृद्ध आहे. त्याचं तत्त्वज्ञान विश्वव्यापक आहे. म्हणून वैष्णव, हिंदू, आर्य आणि जगातले कित्येक तत्त्वज्ञ त्याच्या अक्षरशः प्रेमात पडले. संपूर्ण जगाला आत्मोन्नतीचा आणि समाजोन्नतीचा चिरंतन विचार देणारा श्रीकृष्ण हा एकमेवाद्वितीय पुरुष होता, ही गोष्ट आता सर्वमान्य आहे. श्रीकृष्णाठायी गुणांचं वैविध्य होतं. प्रत्येक महापुरुषामध्ये तसे वेगवेगळे गुण असू शकतात, पण श्रीकृष्णाजवळ मोठेपणाबरोबरच अत्यंत साधेपणाही होता. कुणालाही तो चटकन प्रतीत होत असे. He was the man of masses. दुःखित आणि पीडित लोकांना त्याचं जीवन आणि तत्त्वज्ञान मार्गदर्शक ठरलेलं आहे. त्यानं सांगितलेली भगवद्गीता ही सर्वश्रेष्ठ आणि दिव्य तत्त्वज्ञान आहे. चिरंतन धर्माचं आणि तत्त्वज्ञानाचं ते सार आहे. त्याचा उपदेश दैवी आहे. श्रीकृष्णानं गीतेमधून आत्म्याच्या अमरत्वाचं रहस्य उलगडून दाखवलं आहे. गीता म्हणजे अलौकिक विचारांचा आणि पराकोटीच्या ज्ञानाचा खजिना आहे. सर्वसामान्य माणसाला काही आत्म्याची महती जाणून घ्यायची बहुधा आवश्यकता नसते. आपलं ऐहिक जीवन सुखकारक बनावं अशी त्याची इच्छा असते. गीतेच्या अभ्यासानं सामान्य जन आपलं आयुष्य उज्ज्वल बनवू शकतात. गीता मनुष्याला स्वत्वाची आणि आत्मशक्तीची जाणीव करून देते. श्रीकृष्णानं सांगितलेलं हे दैवी तत्त्वज्ञान अतिशय खोलवर आहे. आजच्या सत्रात आपण धर्माच्या दृष्टिकोनातून गीता तत्त्वज्ञानाचा विचार करूया. सर्व तत्त्वज्ञ मंडळी मन लावून पांडुरंग शास्त्रींचं भाषण ऐकत होती. ते पुढे काय सांगतायत याची उत्सुकता प्रत्येकाच्याच मनात दाटून आली होती. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.